पवित्रा, तुझं नाव लिहिलं ना तू? आता काय करायचंय मला ते वाचून दाखवायचंय आणि आवाज मोठा पाहिजे, मस्त छान छान. सांग बरं, वाच बरं.
प वी
हां. हां.
त्र.
त्र कत्रा.
त्र.
परत एकदा बोलून दाखव.
म.
सगळ्यात पहिलं काय बोलते तुझ्या नावामध्ये तू?
म.
नंतर?
वी.
नंतर? जोरात काय बोलते? त्रा.
त्र.
परत एकदा, एक नंबरला काय बोलते?
प.
प. नंतर?
वी.
नंतर? तुझं नाव बोलून दाखव मला एकदा. काय आहे तुझं नाव?
पवित्रा.
मग 3 नंबरला काय बोलली तू? काय बोललीस?
पवित्रा.
एक नंबरला काय अक्षर बोलली सांग.
म.
म बोलली. काय बोलली एक नंबर?
प.
हां, जोरात जोरात.
प.
हां.
वी.
हां.
प.
हां.
वी.
हां.
त्र.
व्हेरी गुड. क्लॅप करा पवित्रासाठी. करा ना क्लॅप, टाळ्या वाजवा ना पवित्रासाठी, टाळ्या वाजवा. तिने छान वाचलं बघा नाव. बघा काय टाळ्या वाजवतात. अरे पत्रा उडायला पाहिजे, टाळ्या वाजवा. एकनाथला ना हेच्या टाळ्या लय आवडतात हाय ना. एकनाथ मस्त वाजवतो, छान वाजवतो. चला पवित्रा, मला एकदा वाचून दाखव पुन्हा एकदा छान बोट ठेवून जोरात.
प.
हां.
वी.
हां.
त्र.
Very good. चलो भागो, असंच काढायचंय. चला आता प्रगती पण मला वाचून दाखवणार आहे नाव. प्रगती नाव लिहिलंय का? नाव लिहिलेलं आहे प्रगतीने. हां ए बेटा प्रगती, वाचून दाखव मला नाव. चल.
प.
प आहे का तो? पहिल्यांदा काय बोलते तुझ्या नावामध्ये तू? एक नंबरला काय बोलते? प्र.
पर.
इकडे बघ, एक बोट घे. प्र.
पर.
ग.
ग.
ती.
ती.
प्र.
पर.
ग.
ग.
ती.
ती.
हां, आता वाच. वाच ना.
त.
पहिल्यांदा त बोलती का तू? तुझं नाव काय आहे?
प. प. प.
प पण नाही बोलत, प्र बोलते. प्र. काय बोलते?
पर.
बोल मग.
पर. ग.
प्र.
पर.
ग.
ग.
ती.
ती.
बोट ठेव ना अक्षरांवर. प्र.
पर. ग.
पहिल्या अक्षरावर बोट ठेव आणि प्र बोल. प्र.
पर.
हां, दुसऱ्या अक्षरावर ठेव बोट आता. ग.
ग.
ती.
ती.
प्र.
पर.
ग.
ग.
ती.
ती.
हां, आता वाच बरं तू.
बरोबर वाचते, वाच.
प्रगती.
प्र, एक एक वाचायचं. प्र.
प्र गती.
अगं पुढच्या अक्षरावर बोट ठेवायचं मग. प्र.
प्र.
पुढे ग.
ग.
हां, ती.
ती.
परत पुढे वाच. तू नीट नाही वाचले, परत वाच, येत नाही तोवर. प्र.
प्र.
ग.
ग.
ती.
ती.
वाच आता तू.
प्र ती.